जावई शोधत असाल तर या गोष्टी नक्की पहा. मुलीचं लग्न करताना मुलामध्ये या 12 गोष्टी नक्की पहा, तुमची मुलगी सुखात नांदेल. त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, पण मन जिंकणारा असावा. नंबर 2, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण चुकीच्या कारणासाठी पोलीस डिपार्टमेंटची एकही केस नसावी. नंबर 3, त्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून पोळून मारणारा नसावा. नंबर 4, त्याचा रंग सावळा असला तरी चालेल, पण मनाने मात्र तो गोरा असावा. नंबर 5, तो रोज तो तुम्हाला चटणी भाकरी खायला घालणारा असावा, पण गावाला मोठेपणा दाखवण्यासाठी पतपेढ्या आणि बँकेचे कर्ज काढून पंचपक्वान्न घालणारा नसावा. नंबर 6, तो खऱ्या अर्थाने गावात जेव्हा दिंडी निघेल ना तेव्हा सगळ्यात पुढे लेझिम खेळणारा असावा, पण संध्याकाळी 12च्या पुढे घरी मात्र हालत डुलत लेझिम खेळत येणारा मात्र नसावा. नंबर 7, तो शिवरायांसारखा लढवय्या असावा, पण पानचट रोगाने दगावणारा नसावा. 8, भलेही तो अण्णाभाऊ साठेंसारखा पोवाडा गाणारा असावा, पण घरात बसून काहीच काम न करता आचाट विचाट शिव्या देणारा नसावा. नंबर 9, तो शंभूराजांसारखा वाघाला फाडणारा असावा, पण खऱ्या अर्थाने गावातल्या चौकात बसून दारूच्या बाटल्या फोडणारा मात्र नसावा. नंबर 10, नवरा नक्कीच करोडपती पहा, पण तुटभर पैशाने करोडपती पाहू नका, तो ज्ञानाने करोडपती पहा, आपोआप अब्जावधी होईल. ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न मुलाचं कर्तृत्व न पाहता त्याच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, आज तुमची मुलगी बंगल्यात आहे, सोन्याच्या ताटात जेवते आहे, पण कधीही भेटायला जा, तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाच्या बापाची संपत्ती न पाहता मुलाचं कर्तृत्व पाहून मुली दिल्यात ना, आज तुमची मुलगी भलेही झोपडीत राहते आहे, पण कधीही भेटायला जा, तिच्या चेहऱ्यावर समाधान आहे. कारण जेवढी मोठी पार्टी तेवढी सरळ राहिली नाही कार्टी. बापाच्या पैशावर उन्मत्त झालेलं पोरगं जर व्यसनी निघालं ना, तर तुमच्या लेकीला असं कधीच वाटत नाही की मला डोलीत बसवून पाठवलं आहे. तिला असंच वाटतं की संबंध आयुष्यासाठी माझ्या मायबापांनी तिरडीवर झोपवलं आहे. लग्न हा भातुकलीचा खेळ नाही हो, आयुष्याचा मेळ आहे. म्हणून आजपासून आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या बापाची संपत्ती पाहू नका, त्याचं कर्तृत्व पहा. तुमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहील. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.